Everyone, welcome to the special episode recorded live at Raja Ravi Varma Art Gallery in Pune. Today we have a prominent guest. She's an artist who draws on umbrellas and make the umbrellas living with her unique art. आपण आज बोलणार आहोत Archana madam बरोबर आणि त्या आपल्याला सांगणार आहेत त्यांच्या या आर्टबद्दल. नमस्कार Archana मॅडम, आणि Digisamvadच्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते. धन्यवाद.
तर काही क्वेश्चन्स आहेत मला तुम्हाला विचारायचे आणि मोस्टली तुमच्या या आर्टबद्दल, तर कृपया तुमची थोडी माहिती सांगा आम्हाला.
मी Archana Bapat आणि बाय प्रोफेशन मी इंटिरियर डिझायनर आहे.
ओके.
आणि आर्ट हे माझं पॅशन आहे. वेगवेगळी मीडियम शोधणं, वेगवेगळ्या मीडियममध्ये काहीतरी एक्सपेरिमेंट करणं आणि कशातून तरी काहीतरी नवीन शोधायचा प्रयत्न करणं, ह्याच्याकडे माझा जास्त कल असतो.
ओके. <laughs> अच्छा, नाही, मी आत्ता हे बघतोय, फार सुंदर आहे. मी I can see मंदिरं आहेत, लँडस्केप्स आहेत आणि खूप साऱ्या छान छान गोष्टी आहेत, हेरिटेज आहे, स्कल्पचर्स वगैरे.
काही
ओके, ठीक आहे. तर माझे थोडेफार प्रश्न असतील तुम्हाला विचारायचे.
हरकत.
युजली Digisamvadचा जो ब्लॉग किंवा पॉडकास्ट आहे हा बिझनेस ओरिएंटेड पीपल, स्टुडंट्स आणि याविषयी ज्यांना नवीन अधिक माहिती हवी आहे ती लोक हा पॉडकास्ट बघतात.
ओके. ओके.
तर असे काही क्वेश्चन आहेत जे या सर्व लोकांना पडलेले असतील असे मला तुम्हाला विचारायचे आहेत.
पडलेले असतात. नक्की.
तर पहिला प्रश्न आहे की ही जर्नी तुम्ही कशी स्टार्ट केली आर्टिस्ट बनण्याची?
तसं तर आर्टिस्ट म्हणून लहानपणापासून काही ना काहीतरी काढत होतोच आणि मग जसं थोडं फार कॉलेजमध्ये वगैरे यायला लागलं तेव्हा आर्टकडे जास्त कल आहे आपला असं कळायला लागलं.
ओके,
आणि कधीतरी लहानपणी काढलेल्या चित्रातून चित्रकलेचे सर किंवा मॅडम जेव्हा आपल्याला प्रोत्साहन द्यायचे किंवा शाबासकी द्यायचे तेव्हा मग कळायचं की आपण थोडंफार काढू शकतोय.
प्रोत्साहन देतात. <laughs> राईट. <laughs>
तर तो तसा तो थोडासा चालू झाला. असं की शाळेपासूनच मी काढते आणि वेगवेगळ्या प्रकारे इव्हन मी काही ठिकाणी म्हणजे चित्रकल्प आर्ट इन्स्टिट्यूट म्हणून आहे तिथे मी क्लासेस पण घ्यायची पूर्वी, ड्रॉइंग क्लासेस घ्यायची, लहान मुलांसाठीचे हॉबी क्लासेस मी घ्यायची त्यांच्याकडे.
म्हणजे शाळेपासून तुम्ही सुरुवात केली. अच्छा, ड्रॉइंग क्लासेस. Okay okay.
तर असा तो जर्नी चालू झाला.
आता तुम्ही म्हणला हॉबी, तर तुम्हाला कधी वाटलं की now I should go further and pursue career, म्हणजे ही हॉबी नसून हे माझं करिअर आहे, हे कधी वाटलं तुम्हाला? म्हणजे तुम्ही किती वर्षापासून हे कमर्शियल आर्टिस्ट करताय?
ॲक्च्युली मी 11वी 12वीच्या सुमारासच जेव्हा मला ही हॉबी पण आपल्याला करिअर म्हणून कशी परस्यू करायची, तर वेगवेगळे ऑप्शन्स जेव्हा शोधत होते तेव्हा मग मी इंटिरियर डिझायनिंगमध्ये गेले आणि then I started by profession me interior designer आहे.
मग तुम्ही by profession? Okay.
आणि मग त्याच्यातून काही ते पण कसं होतं, थोडंसं मोनोटोनस वर्क होत जातं की तेच काम करायचं, तसंच जायचं. तर त्या आर्टिस्ट कुठेतरी मनामध्ये आतमध्ये असतोच की जो धडका मारत असतो बाहेर येण्यासाठी.
हो.
आणि मग त्याच्यातून मी हे अम्ब्रेला आर्ट म्हणा किंवा मी कॅनव्हास पेंटिंग पण करते, पण कॅनव्हास पेंटिंग केलंच जातं म्हणून मग मी अम्ब्रेला आर्टकडे वळले. आणि मग अम्ब्रेलाच्या मधून मी आता कमर्शियली त्या लोकांना आवडायला लागल्या आणि लोकांच्या आवडीमधून मी या कमर्शियल ह्याच्यामध्ये खरं तर आले की मी अम्ब्रेला केल्या आणि त्या लगेच सेल झाल्या.
अरे ओके.
तर असं करता करता साधारण 2015ला माझ्या 50 एक अम्ब्रेलाच सेल झाल्या होत्या एका सीझनमध्ये.
सेल झाल्या. गुड.
सो तेव्हापासून हे थोडंसं ह्याच्यामध्ये ओढलं गेल्यासारखं झालं आणि मग तिथून हा
Okay. So she is doing this, she is pursuing her art since her childhood, but since 2015 she has started doing this commercially. आणि the uniqueness is the umbrellas. आपण स्पेसिफिकली बघूयात, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल त्यांनी वेगवेगळे कसे अम्ब्रेलाजवर काय डिझाईन केले. प्लस माझ्याकडे व्हिडिओ पण आहे त्याच्यात ते ड्रॉ करतायत. मी तो व्हिडिओ पण तुम्हाला या पॉडकास्टमध्ये शेअर करेल. So Archanaji, what inspired you to choose umbrella? म्हणजे तुम्ही अम्ब्रेलाच का सिलेक्ट केला, दुसरं कॅनव्हास का नाही सिलेक्ट केलं?
ॲक्च्युली कॅनव्हास म्हणजे चांगला प्रश्न आहे खरंच, कारण हा प्रश्न मलाही खूप वेळा <laughs> पडतो की मी अम्ब्रेला का सिलेक्ट केला.
नाही, खूप छान आहे, युनिक आहे. मला तर जेव्हा मला पहिल्यांदा कळालं की अम्ब्रेला डिझाईन आहे, मी सुद्धा एकदम म्हणलं अरे वा, काहीतरी युनिक आहे, जाऊन बघूया, म्हणून मी आलो ऍक्च्युली.
खूप छान झालं तुम्ही आलात ते. आणि अम्ब्रेला म्हणजे मी अगदी सुरुवातीला एका माझ्या भाचीसाठी अगदी साधी एक अम्ब्रेला होती आणि तिला काहीतरी अट्रॅक्शन वाटावं म्हणून मी ती पेंट केली.
ओके.
हा एक हे झाला. आणि मग नंतर माझ्या डोक्यात असं आलं की आपण एवढं सगळं पेंटिंग करतोच, छत्रीच का कॅनव्हासमध्ये कन्व्हर्ट करू नये?
करेक्ट.
आणि मग तेव्हापासून तो जर्नी चालू झाला. पण म्हणजे त्याच्यामध्ये खूप चॅलेंजेस होती. मीडिया हे चॅलेंज होतं, छत्री हे इटसेल्फ is a challenge होता की ती छत्री, त्याचा मेक, त्याचा पॅटर्न हा पण एक चॅलेंज होता.
Correct.
आणि मग तो विचार केल्यानंतर मग मी ते एक्सप्लोअर करायला सुरुवात केली. आणि मग तो, आणि सेकंडली मला खूप महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटली की एक थीम म्हणू किंवा एक कन्सेप्ट म्हणूयात आपण त्याला, की तुम्ही आमचं आर्ट कॅरी करू शकता तुमच्याबरोबर, की तुम्ही आर्ट तुमच्याबरोबर घेऊन जाऊ शकता.
Correct. Correct.
कॅनव्हास हा तुम्ही घरात लावून ठेवू शकता किंवा कुठेही डिस्प्ले करू शकता, पण हे जे आर्ट आहे तुम्ही तुमच्या बरोबर वापरू शकता, नेऊ शकता, परत ठेवू शकता.
Yes. <laughs> म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही काय आर्टला सोबत घेताय.
तर दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही आर्ट वापरू शकता आणि नक्कीच लोक तुम्हाला विचारतील.
<laughs> नाही, खूपच सुंदर कल्पना आहे आणि नाईस, युनिक युनिक गोष्ट आहे. मी बघतो मार्वलचे, हॉलिवूड मूवीजचे प्रिंट्स असलेले छत्र्या दिसतात, पण ही छत्री बघितली की मला अभिमान वाटेल की ही इंडियाची हेरिटेज दाखवते, भारताची संस्कृती.
भारताची संस्कृती दाखवायची असते. माझा देश पण तो की आपण आपली संस्कृती म्हणा किंवा आपले राष्ट्रीय पक्षी म्हणा किंवा आपल्या इथे जे आढळणारं निसर्ग सौंदर्य आहे ते मी जास्तीत जास्त त्याच्यातून द्यायचा प्रयत्न करते.
राईट, करेक्ट. सो प्लीज मी तुम्हाला फेसबुकची, अर्चना मॅडमच्या फेसबुकची लिंक, त्यांच्या व्हॉट्सॲपचा नंबर या व्हिडिओमध्ये खाली नोंद करून देईल. कुणालाही अशा छत्र्या घ्यायच्या असतील which are having Indian heritage on it, please send her a WhatsApp message, she will deliver the product to you. ते तुम्ही तुमचा तुम्ही बघून घ्या. माझा उद्देश आहे की लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचवायचं, त्याच्यामध्ये मी मध्ये काही करणार नाही.
<laughs> नक्की नक्की.
I am not a middle man in this, I am just trying to promote this art, म्हणून मी हा व्हिडिओ करतो.
धन्यवाद.
तर दुसरं अजून एक प्रश्न असा राहील अर्चनाजी की how do people usually react? म्हणजे आता तुम्ही खूप वर्षापासून हे ड्रॉ करताय, पण जेव्हा एखादा व्यक्ती पहिल्यांदा बघतो ही छत्री किंवा ही आर्ट, तेव्हा त्यांना काय वाटतं, म्हणजे त्यांचा एक्सप्रेशन काय असतं?
हां, म्हणजे मला सांगायला खूप आवडेल हे, कारण मी खूप लोकांच्या वेगवेगळ्या एक्सप्रेशन्स घेतलेल्या आहेत.
<laughs> बघितलं हो.
तर पहिल्यांदा मी जी छत्री केली होती, की मी म्हणलं माझ्या भाचीसाठी केली होती, तर तिने छत्री बघून जो काही आनंद तिच्या चेहऱ्यावरती होता आणि ती अख्खा वेळ ती छत्री बंद पण करायला तयार नव्हती.
<laughs>
ती रात्री ती छत्री उघडी ठेवून डोक्यासमोर झोपली होती.
ओके.
सो ही पहिली रिॲक्शन होती मला मिळालेली. आणि छत्रीवरती पेंटिंग ही कन्सेप्टच लोकांना वेगळी वाटते.
हो.
त्यामुळे बरेचसे जण, म्हणजे इथे पण मला आता खूप रविवर्मामध्ये पण मला खूप लोकांकडून ह्या हे आहे ॲक्शन्स, फीडबॅक मिळाला, रिॲक्शन्स आहेत की अरे बापरे, छत्रीवर पेंट केलं, कसं केलं, कुठले रंग वापरलेत आणि मग हे रंग जात तर नाहीत ना, म्हणजे पावसात आम्ही घेऊन जाऊ शकतो का?
मिळाला. हो. <laughs>
तर येस, तुम्ही ही पावसात घेऊन जाऊ शकता.
ओके.
त्या कॅरी करायला एकदम हलक्या आहेत. तुम्हाला त्याच्यासाठी आम्ही एक खूप सुरेख कव्हर पण डिझाईन केलेलं आहे, जे तुम्ही पाठीला लावून स्लिंग बॅग सारख्या या छत्र्या तुम्ही अडकवू शकता. So it's very easy to carry also.
Right right.
आणि तुम्ही घरामध्ये एखाद्या कॉर्नरला ठेवू पण शकता.
<laughs> आणि ओपन करून ठेवलात तर घरात आर्ट इन्स्टॉलेशन होईल.
येस.
<laughs> नाही, रिअली नाईस, चांगली गोष्ट आहे ती. अजून एक प्रश्न असा आहे की तुमच्या डिझाईन्समध्ये टेम्पल्स, घाट्स, नॅचरल गोष्टी, आपले वाईल्ड लाईफ ॲनिमल्स येतात, तर काही स्पेसिफिक कारण आहे त्याच्यामागे?
पण म्हणजे मी मयूर ज्या छत्र्या केल्या त्याच्यापासून बोलूयात की मयूर एक्सपेशली म्हणजे मोर हा एक तर आपला राष्ट्रीय पक्षी आहे, दुसरा मोर हा पावसाशी खूप रिलेट करतो आणि मोर हा पॉझिटिव्ह थॉट्सची खूप हे जास्त related to positive thoughts.
Correct. Related to positive thoughts. Correct correct correct.
त्यामुळे मोर आणि बेसिकली मोरामध्ये एवढे रंग येतो की मोरच तुम्हाला रंगीत करून टाकतो आणि ती रंगीत छत्री घेऊन जाताना तुम्हाला खूप छान वाटतं.
Correct.
तर तशा ह्याने मी पहिल्या पण माझ्या ज्या पहिल्या मी 2-4 केल्या होत्या त्या मोरातच होत्या.
बरोबर.
तर तो मोर एक प्रकार मी तेव्हापासून सुरू केला. मग लँडस्केप, तर एक्सपेशली बोट, डेप्थ, राऊंड ह्याच्यावरती ती डेप्थ जी येते ती अजून छान पद्धतीने येते.
अच्छा, म्हणजे तुमचा जो कॅनव्हास आहे त्याला सूट होणार सारखं.
हां, आणि त्याला तुम्ही बाहेरून जसं बघता तसंच तुम्ही आतूनही तो कॅनव्हास बघू शकता.
करेक्ट
सो हे जास्त आपण नंतर एखादी छत्री बघूयात की त्याच्यामध्ये तुम्ही बाहेरून तुम्हाला डिझाईन जसं दिसतं तसंच आतूनही दिसतं, हे जास्त वैशिष्ट्य आहे.
करेक्ट करेक्ट म्हणून तुम्ही हा टॉपिक सिलेक्ट आणि एकदम करेक्ट आहे.
तर हां,
मोर आणि मोराचे रंग आणि हे फार क्लोजली रिलेटेड गोष्ट.
हे खूप खूप रिलेटेड आहे. किंवा लँडस्केप पण जे ओलं असतं, थोडासा एक पावसाचा फील असतो, तर तो पण त्या लँडस्केपमधून थोडासा द्यायचा प्रयत्न केला आहे.
राईट.
थोडंसं कंपोजिशन्स पण त्याच्यामध्ये ट्राय केलेली आहे,
आणि तुमचं आर्किटेक्चरल बॅकग्राऊंड असल्यामुळे सुद्धा तुम्हाला थोडं मदत होतो फॉर लँडस्केप.
तेही जास्त रिलेट केली जाते. येस,
करेक्ट. सो तुम्ही हाय क्वालिटी आर्टचे छत्र्या किंवा आर्ट वस्तू विकत घेता असं समजून तरी घ्या. करेक्ट. <laughs>
नक्की नक्की. आणि एक थोडंसं हेरिटेजबद्दल आपण बोलायचं तर बिईंग पुणेकर म्हणून शनिवारवाडा आहे, सिंहगड आहे आणि दुसरं म्हणजे फॅसिनेटिंग कलर आहेत बनारस घाट.
हो, बनारस.
त्यामुळे बनारस घाट हे खूप लाडकं आहे माझं, तसंच माझ्याकडून विकत घेणाऱ्या लोकांनाही बनारस घाट खूप आवडतो.
करेक्ट. आपण बघायची का याच्यातली?
सो नक्की बनारस घाट इथे आहे.
ही बनारस घाट आहे, दिसते?
हा, ओके. ही बनारस घाटवर विषयावरची छत्री. छान. आणि आतून तुम्ही म्हणताय तसं?
हा, आतून पण तुम्ही ही बघू शकता.
हा,
सो
करेक्ट. म्हणजे तुम्ही जेव्हा चालत असाल तेव्हा तुम्हाला आतूनही
तेव्हा तुम्हाला आतूनही फील येतो की आपण एक कलाकृती घेऊन फिरते,
कलाकृती घेऊन फिरत आहोत. <laughs> करेक्ट.
तर तुम्हाला तोही फील येत राहतो.
नाईस.
आणि
अजून भरपूर वेगवेगळ्या विषयावरची आहेत चित्र, मी सगळ्या दाखवेल व्हिडिओमध्ये पुढे.
येस,
नेक्स्ट एक असा प्रश्न आहे की आता तुम्ही आज ठरवलं तुम्ही बनारस विषय केली, उद्या तुम्ही ठरवलं मोरा विषय, तर हा थॉट तुम्हाला कसा येतो की नेक्स्ट माझं कॅनव्हास, नेक्स्ट माझं पेंटिंग काय असेल?
हे मला असं वाटतं ही आतून धडक असते आणि ती येते, म्हणजे गट फिलिंग म्हणतो तसं आहे ते, की दिसू पण शकतं रात्रीतून असं वाटतं की हा आपण हे पेंट करायला हवंय, मग मे बी मी रात्रीतून उठूनही करते.
<laughs> गट फिलिंग म्हणतो तसं. म्हणजे तुम्हाला मनातून जी आयडिया येते ती तुम्ही करता.
सो हा, ते कुठून तरी आतमधून ते रंग बोलवतात म्हणा, किंवा तुम्हाला ते की बाबा नाही हे करून बघावं असं होऊ शकतं.
राईट. म्हणजे गट फिलिंग, थॉट आणि त्यांच्या मनातून आलेल्या इच्छा तुम्ही व्यक्त करता.
गट फिलिंग, थॉट, हा, आणि त्या छत्रीवरती कशा कंपोजिशन, कारण ते तुम्हाला जे दिसतं किंवा तुम्ही काही फोटो रेफरन्सला घेता ते प्लेन ह्याच्यावरती असतात.
करेक्ट.
तुम्हाला थोडंसं ह्याच्यासाठी थोडा रिसर्च करावा लागतो किंवा त्याचं कंपोजिशन छत्रीवरती कसं असावं, सर्क्युलर कॅनव्हासवरती, किंवा मग ते ॲडजस्टमेंट्स कशा करायच्या, कुठला पार्ट त्याचा पटकन दिसून येईल हा विचार करावा लागतो आणि मग त्याच्यावरती काम करावं लागतं.
सर्क्युलर कॅनव्हासवर कसं आहे? ओके, तर there is a thought process behind it. आणि त्या तसा विचार करून की राऊंड कॅनव्हासवर काय छान दिसेल असा विचार करून मग ते ठरवावे.
एक्झॅक्टली.
आता एवढ्या तुम्ही छत्र्या बनवल्यात, त्यातली तुमची सगळ्यात आवडती आणि का अशी कुठली छत्री आहे? सगळ्यात आवडती कुठली छत्री आणि ती का तुमची आवडती?
मला वाटतं हम्पी, हम्पी आपण म्हणू शकतो.
हम्पीची.
म्हणजे मला काय सगळी बाळं माझीच आहेत.
<laughs>
सो
ओके.
हे हम्पी एक फार काय म्हणू आपण त्याला, एक अट्रॅक्टिव्ह आणि अतिशय सुंदर असं काम असलं, म्हणजे त्यांनी एवढं केलंय हो.
हो, ती तर कलाकृती अजब आहे, जोड आहे.
तर हा, म्हणजे आणि आपण विचार पण करू शकत नाही, पण म्हणलं ती कॉपी तरी.
हो,
सो हम्पीला लोकांपुढे गेलं पाहिजे आणि लोकांना कळलं पाहिजे, इथे जायला पाहिजे लोकांनी तिथे.
लोकांपुढे गेले पाहिजे काय. करेक्ट.
हम्पीला मी गेले होते तेव्हा तो डोक्यामध्ये विचार आला आणि तेव्हा त्या विचारातूनच काही फोटो घेतले गेले आणि त्या फोटोंवरून मी ही छत्री केलेली आहे.
ही छत्री. म्हणजे त्यांनी जेव्हा हम्पीला ट्रॅव्हल केलं, then तुम्हाला इन्स्पिरेशन आलं की we should do this.
तेव्हा ते Exactly, कारण तिथे जे दगड, एक्स्पेशली हम्पी हे जे टेकडीवरती जे काही देवळं आहेत, तर तुम्ही जेव्हा ती टेकडीवर चढता तेव्हाच तुम्हाला ते दगडांचं कंपोजिशन दिसतात वेगवेगळे आणि त्याच्यातूनच हम्पी सगळं घडलेलं आहे.
हां, करेक्ट,
तर हम्पीमध्ये तर अफाट काम आहे, तुम्हाला एक दिवस पुरतच नाही.
बरोबर. हो हो,
आणि मग जेव्हा तिथे गेले आणि तिथून मला ते म्हणजे काय म्हणता येईल, हे एकदम खूप आपल्याला आवडतं किंवा आपल्याला एक एकदम डोक्यामध्ये बसलेल्या गोष्टी असतात, तसं हे हम्पी आहे.
आवडणारा. हां, ओके,
त्याच्यातून हे हम्पीची क्रिएशन झालेली आहे आणि माझी सगळ्यात आवडती आहे.
सगळ्यात आवडती हम्पी छत्री आहे. ओके, ठीक आहे. Archanaji, आता एक प्रश्न आहे की फॉर नवीन येणारे आर्टिस्ट असणार, जे काय नवनवीन आर्टिस्ट आहेत त्यांना एक त्यांच्याबद्दल एक प्रश्न आहे की what advice would you give to young artist trying to find their own style? म्हणजे नवीन आर्टिस्टला त्यांची स्वतःची ओळख किंवा त्यांची स्वतःची स्टाईल त्यांना शोधायची असेल तर कशी शोधावी त्यांनी?
हा खरं नाही, नाही, म्हणजे मी एवढी मोठी आर्टिस्ट नाही हो, हा प्रश्न म्हणजे इन्स्पिरेशन असं नाही म्हणणार किंवा त्यांना ॲडव्हाइस असं नाही म्हणणार, पण मला असं वाटतं की नवीन नवीन मीडियम, हल्ली खूप मीडियम येत आहेत.
जशी तुम्ही एक छत्री शोधली तसं तुम्ही. <laughs> नाही तरी
म्हणजे मी सुद्धा मीडियमचा जर्नी केलेला आहे ह्याच्यावरती, छत्रीवरती, कारण छत्री वेगवेगळ्या मीडियममधल्या होत्या, कलर्स वेगवेगळ्या मीडियममधले होते, ते मी खूप शोधले.
अच्छा,
त्या शोधातून मी आज हे 2015 पासून मी काम करते, तेव्हा 2025ला हो आपण हे काहीतरी प्रॉडक्ट बघू शकलोय.
राईट, 10 वर्ष झाली आता. हो,
तर त्यांनी थोडासा वेगळा प्रयत्न करावा, नुसतंच कॅनव्हास किंवा नुसतंच भिंतीवरच्या पेंटिंगपेक्षाही काहीतरी रोजच्या वापरातल्या वस्तू म्हणा, तर तो वेगवेगळा प्रयत्न करत राहावा.
म्युरल्स किंवा हां, right
आणि सेकंडली ही एक मेडिटेटिव्ह प्रोसेस आहे, तर त्याच्यातला जो शांतपणा तोही त्यांनी आत्मसात करावा.
right
आता खूप डिजिटलायझेशन होतंय सगळ्या गोष्टींचं, खूप त्यांना खूप काही सारं आहे समोर, काय म्हणू आपण, त्यांना खूप ओपन वर्ल्ड झालेलं आहे.
correct, yes
तर त्यांनी हा थोडा प्रयत्न करावा. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भारताचा सांस्कृतिक वारसा खूप मोठा आहे.
yes,
प्रचंड काम केलेल्या लोकांनी आपल्या, म्हणजे तुम्ही जर माझ्या मंदिर वगैरे जे आहेत, कोणार्क आहे, केदारनाथ आहे, हे केव्हा काम करून ठेवलेलं आहे त्या लोकांनी, तर ह्याच्यावरती काहीतरी काम करावा.
designs, हां, राईट,
भारताची संस्कृती आहे, भारताच्या सगळ्या गोष्टी आहेत, निसर्ग आहे, त्या तुम्ही लोकांच्या समोर मांडत राहावं असं मला वाटतंय.
हो, करेक्ट आहे.
म्हणजे हा सल्ला नाहीये, त्यांनी करावं असं.
तुमची इच्छा आहे असं समज. <laughs> नाही, बरोबरच आहे.
हा, म्हणजे आता आणि आता नवीन पोरं करतात पण खूप छान काम करतात,
नाही, very thank you for that advice की नवीन मुलांनी नवीन नवीन गोष्टी करायला पाहिजे, शिकल्या पाहिजे, नवीन कॅनव्हास शोधला पाहिजे, पण at the back of the mind Indian root, Indian हेरिटेजला लक्षात ठेवून एवढं काही आहे आपल्या देशामध्ये की आपण ते एका कलाकृतीत उतरवू शकतो आणि जगापुढे मांडू शकतो.
गोष्टी शोधत राहाव्या. नक्की. नक्कीच.
Thank you, thank you for that Archanaji. अजून एक माझा प्रश्न असा राहील की how important it is to stay connected to one's cultural roots? आपण कल्चरल रूट्स बद्दल तर बोललोच आणि तुम्ही स्वतःहून प्रोत्साहन देताय दुसऱ्यांना, प्लस तुमच्या का ड्रॉइंग्समध्ये तुम्ही ते आणतायत, पण ह्याची गरज काय आता?
नक्कीच. काय होतं की आपण एकटे आपली कला कुठे प्रेझेंट करणं हे कधी कधी होऊ शकत नाही. तर त्यापेक्षा जर आपण ग्रुपनी एकत्र येऊन ती कोणाच्या तरी समोर मांडू शकलो तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता, जास्तीत जास्त ऑडियन्स रीच येऊ शकतो.
पण इंडियन हेरिटेजच का?
<chuckles> आता आता
म्हणजे तुम्हाला काय वाटतं? माझा पॉईंट हा राहील की खूप डिजिटलायझेशन झाल्यामुळे लोक डिस्ट्रॅक्टेड आहेत आणि इझिली अवेलेबल कंटेंट ते कन्झ्युम करतात, पण that is not of any value, म्हणजे त्याचा व्हॅल्यू नाही आहे.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली.
त्याच्या उलट इंडियन कल्चर बद्दल आपण केलं तर.
बरोबर आहे. हा, म्हणजे मला असं वाटतं की इंडियन कल्चरसाठी तुम्ही रुटिंग पर्यंत जाणं, म्हणजे त्याच्या मुळापाशी जाणं जास्त गरजेचं आहे.
मुळापाशी.
आणि त्याच्या मुळापाशी जाण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास करणं गरजेचं आहे, वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देणं गरजेचं आहे, वेगवेगळी पुस्तकं वाचणं गरजेचं आहे, जे हल्ली वाचली जात नाहीत.
पुस्तकं, करेक्ट. हो, आजकाल सगळे मोबाईल बघतात पण पुस्तकं नाही.
तर म्हणजे हा, मला हे सांगायचं की मी जर आता म्हणजे एखादं आता कोणार्कचं मंदिर हे जेव्हा मी करायला घेतलं तेव्हा मी त्याच्याबद्दल रिसर्च खूप केला की मला ते कशा पद्धतीने लोकांच्या समोर मांडायचंय. तर कोणार्कचं मंदिर हे लोकांच्या समोर म्हणजे नक्की आहे की मी कोणार्कचं मंदिर काढलंय, पण त्या काढण्यामागे विचार काय आहे हेही तितकंच महत्वाचं आहे. की कोणार्कचं सूर्य मंदिर आहे, मग ते कसं तयार झालं किंवा ते कधी तयार झालं, मग ते कुठे एक्झॅक्टली आहे, मग ते कशा पद्धतीने त्यांनी बांधायची प्रोसिजर कशी होती, तो अभ्यास केला, त्याचा आर्किटेक्चरल डिटेल्स काय आहेत आणि त्याच्यातली आता किती स्कल्पचर्स जिवंत आहेत आणि किती त्यातली तुटली इंटॅक्ट आहेत किंवा किती आता बरीचशी तुटलेलं आहे त्याच्यातले.
करेक्ट करेक्ट म्हणजे अभ्यास केला तुम्ही त्याचा. इंटॅक्ट, हो. कन्झर्वेशन करतील, पण जे आहे ते तरी आपण लोकांपुढे.
नाही, आता कन्झर्वेशन म्हणजे ती नाहीच आहेत तिथे, त्यामुळे ते अवघड आहे आता. पण बरचसं त्यांनी तरी आता खूप कन्झर्वेशन, आता आपलं खूप काम चालू आहे या गोष्टींवरती, ह्याचा पण आनंद आहे. पण हे ह्या नवीन पिढीने जपलं पाहिजे अशी इच्छा आहे.
हो, आणि नवीन पिढीला हे कळावं म्हणून ही आर्ट फायद्याचं आहे आपल्या. हो.
नक्की. त्यामुळे मी खरं ही मंदिर सिरीज चालू केली.
तुम्हाला जर म्हणजे तुमची हरकत नसेल तर हम्पीची छत्री मला मिळेल का? मला माझ्या मुलीला गिफ्ट करायची होती.
नक्की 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 मिळेल.
<laughs> कारण की माझी मुलगी 10 वर्षाची आहे आणि तिला मला न्यायचंय हम्पीला, आणि त्याच्या आधीच जर मी ही छत्री दाखवली तिला तर अजून इंटरेस्ट वाढेल तिचा.
हरकतच नाही. अगदी अगदी अगदी, काहीच हरकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. आता हम्पीची छत्री मी विकत घेतली आहे. <laughs> आता एक last question, second last question म्हणता येईल की हे आता तुम्ही एक्झिबिशन मध्ये, राजा रवि वर्मा एक्झिबिशन हॉल आहे हा घोले रोडला पुण्यामध्ये, तिथं एक्झिबिट केला आहे.
<laughs>
तर असा एक्झिबिशन हॉल्सचा काय फायदा होतो आणि how important it is?
Exhibition हॉलला सतत असे काही ना काहीतरी शोज होत असतात. बरेच जण एकमेकांशी कोलॅबरेट करत असतात.
Okay,
so जसं आता आम्ही काही आर्टिस्ट इथे एकत्र येऊन आम्ही हा शो केलेला आहे, तसं आत्ताच माझा हा शो चालू असताना अजून एक जण माझ्याशी कोलॅबरेशनच्या बद्दल बोलून गेले.
बरोबर, राईट. कोलॅबोरेशन एक ॲडव्हान्टेज आहे, करेक्ट,
हा मोठा ॲडव्हान्टेज आहे आणि तुम्ही तुमच्याबरोबर जे कोलॅबरेट करतात त्या आर्टिस्टचा ऑडियन्स पण
राईट.
तुमचं हे बघतो, वाईड होतो.
ऑडियन्स वाईड होतो आपला, कोलॅबोरेशन होतं,
सेकंडली, ह्यांच्या आर्टिस्टचा स्वतःचा सोशल मीडिया एक असतो, गॅलरीजचा.
करेक्ट करेक्ट. गॅलरीचा
सो ते गॅलरीजवाले पण बऱ्याच लोकांना इन्व्हिटेशन्स पाठवतात, त्यामुळे तीही लोक तुमचा शो बघायला येतात. सो तुमचा रीच वाढत जातो.
ऑडियन्स वाढतो, रीच वाढतो, त्यासाठी एक्झिबिशन्स मध्ये पार्ट घेणं फार महत्वाचं.
हां, आणि तुम्ही एक्झिबिट करू शकता. अदरवाईज तुम्ही कुठे बोलवणार प्रत्येक वेळेला तुमचं? आता म्हणजे मी एवढ्या छत्र्या कुठे ओपन करून ठेवणार ना?
करेक्ट, स्पेस पाहिजे तेवढी.
स्पेस पण पाहिजे, लाइटिंग पाहिजे. तर अशा सगळ्या ह्यांनी या गॅलरीचा अशा पद्धतीने खूप फायदा होतो.
नाही, खूप खूप छान गॅलरी आहे आणि सिटीच्या मध्यात आहे, म्हणून जास्ती लांब पण नाही.
अगदी अगदी. पार्किंग आहे, <laughs> ते महत्वाचं.
पार्किंग आहे खूप छान. Good job to the Raja Ravi Varma Art Gallery. Thank you for that. <laughs> So इथे आपला इंटरव्ह्यू संपतोय, but thank you so much Archana ji.
Thank you, really thank you very much.
But before we end, if someone is listening here this video, this podcast, जर कोणी आता हा व्हिडिओ बघतोय किंवा पॉडकास्ट बघतोय, त्यांना तुमच्याशी टचमध्ये राहायचं असेल तर कसं टचमध्ये राहता येईल आणि तुमची वस्तू विकत घ्यायची असेल तर कसं विकत घेता येईल?
फेसबुकवरती माझं पेज आहे जलत्रा म्हणून.
फेसबुकवर जलत्रा पेज आहे, ओके.
जलत्रा हे पेज आहे. जलत्राचं मिनिंग, जलत्रा म्हणजे संस्कृतमध्ये छत्री.
अच्छा, <laughs> ओके
तर हा अतिशय सुंदर नाव आहे आणि ते माझ्या मुलीनी दिलेलं आहे ह्या ब्रँडला.
ओके, छान ब्रँडिंग आहे.
तर जलत्रा म्हणजे संस्कृतमध्ये छत्री. तर तुम्ही फेसबुकवरून जलत्रा पेजला कनेक्ट करू शकता आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती ते मला कनेक्ट करू शकतील.
छत्री, ओके, राईट. व्हॉट्सअप नंबर. आणि साधारण विचारायचं झालं तर एक छत्रीची किती किंमत असते आणि is it आर्ट प्रमाणे किंमत बदलते का is it like same for all?
कसं असतं, ही जी छत्री आहे याच्यावरती जे आपण काम करतो त्याच्याप्रमाणे या छत्रीची कॉस्टिंग आहे.
बरोबर.
जसं मंदिर ही सिरीज आहे, हिला सगळ्यात जास्त काम लागतं, तर साधारण अंदाजाच्या 9,000 ते 9,500 ही रेंज जाते.
एक फॉर टेम्पल वाली.
वन अम्ब्रेला टेम्पलवाली.
ओके.
आणि ह्याच्याबरोबर आम्ही तुम्हाला कव्हर देतो, जे स्लिंगवालं मगाशी आपण बोललो तसं, तर त्याचं कव्हर येतं.
हा, त्याचं एक कव्हर पण येतं. ओके.
आणि दिस अम्ब्रेला ही तुम्ही पावसात वापरू शकता, सगळ्यामध्ये, उन्हात पावसात कशातही वापरू शकता.
अरे वा.
सेकंडली हेरिटेज जी सिरीज आहे ती साधारण 8,500 पर्यंत जाते.
ओके.
लँडस्केप्स 7,500 आणि मोर जे आहेत ते 6,500 पर्यंत.
बरं.
हे कामावरती डिपेंड आहे आणि त्याला लागणाऱ्या वेळेवरती डिपेंड आहे.
जेवढं आर्टवर्क जास्ती तेवढं त्याची कॉस्ट.
अगदी.
बरोबर आहे. शेवटी मोल हे आर्टच आहे.
हा, म्हणजे आम्ही आर्ट पीस विकतो, not only just umbrella.
<laughs> Yes, correct. Thank you. So thank you Archanaji, तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
डिजी संवादचा ब्लॉग सगळ्यांनी जरूर पहा. यूट्यूबवरती हा लाईव्ह होणार आहे आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
असे अजून तुम्ही एक्झिबिशन करत राहा.
नक्की नक्की नक्की. आणि तुमच्यासारखी लोक आम्हाला भेटत राहो.
हो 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 चलो, thank you, thanks a lot.
Thank you very much.